पूर्ण नाव सिद्धी अजय बर्वे असून मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कांद्री येथे पाचव्या वर्गात शिकते.
माझे पूर्ण नाव रश्मी संदीप डोंगरे असून मी ZP upper primary school Kandri येथे पाचव्या वर्गात शिकते.
नमस्कार. तुम्ही आज कोणती परीक्षा दिली?
वर्ग पाचवीची स्कॉलरशिपची सराव परीक्षा दिली.
ही परीक्षा तुम्हाला कशी वाटली?
फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या खरी परीक्षेसारखी होती.
ही शिष्यवृत्ती परीक्षेसाठी तुम्ही कशी तयारी केली?
रोज एक तास सरांनी स्कॉलरशिपचा अभ्यास घेतला. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता चाचणी यावर आम्ही सराव केला.
या परीक्षेतून तुम्हाला काय शिकायला मिळाले?
परीक्षेची भीती कमी झाली. OMR sheet, वेळेचे नियोजन याबाबत माहिती कळाली.
या सराव परीक्षेचा काय उपयोग होईल असे तुम्हाला वाटते?
पुढे होणाऱ्या कोणत्याही स्पर्धे परीक्षेला आम्ही आत्मविश्वासाने सामोरे जाऊ.
ह्या परीक्षेमुळे आमचा सराव होईल व पुढे आम्ही पेपर द्यायला जाऊन तेव्हा आम्हाला चांगले मार्क मिळते व चांगला पेपर सोडवायला मदत.
Okay, thank you.
स्पर्धा परीक्षेचे उपक्रम संबंधाने तुम्हाला काय वाटते, काय कसं वाटलं उपक्रम?
माझ्या मते, मुलांच्या मते म्हणजे भविष्याचा दृष्टिकोन जर पाहिला तर एकदम सर्वोत्तम आहे.
अच्छा, तर हा आपल्या जिल्ह्यातला पहिला उपक्रम आहे जो सराव परीक्षा घेण्यात आली जिल्हा स्तरावर. तर अशा प्रकारचे उपक्रम नेहमी व्हावे असं तुम्हाला वाटते?
एकदम अगदी नेहमीच व्हावे वाटते. त्यामुळे पोराचं म्हणजे भविष्यच उज्ज्वल होणार.
बरं. आणि अशा प्रकारचे उपक्रम घेण्यासाठी गुरुजींकडून काय अपेक्षा आहे तुमची?
त्यांनी मुलांना चांगलं व्यवस्थित असं मार्गदर्शन करावं.
हां, तर ते नक्कीच करतील. आणि काही विद्यार्थ्यांना पण कसे वाटले सराव पेपर? काही प्रश्न कठीण वाटले? अच्छा, थोडे कठीण वाटले. तर जे प्रश्न तुम्हाला कठीण वाटले असेल, ज्याला वेळ तुम्हाला कमी पडला असेल, तर अशा प्रकारची तयारी आपल्याला आपली तयारी कितपर्यंत आहे हे समजून घेण्यासाठीच हा सराव चाचणीचं आयोजन होतं. तर याच्या संबंधानं अधिक मार्गदर्शन आपले तुमचे सर नक्कीच करतील आणि जेव्हा प्रत्यक्ष परीक्षा होईल तेव्हा मात्र तुम्ही चांगला याच्यापेक्षा जास्त तयारीशी उतराल अशी अपेक्षा करतो.
आज आपण या ठिकाणी वर्ग 5 आणि 8वीची सराव परीक्षा उदय विद्यालय देवलापार या केंद्रावर नुकतीच घेण्यात आली होती. मी केंद्र संचालक युवराज शंकरपुरे म्हणून या ठिकाणी काम बघितलं आणि काम बघित असताना मला एक असं जाणवलं की जिल्हा परिषदचा जो हा उपक्रम आहे अतिशय चांगला उपक्रम आहे आणि या उपक्रमामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. ज्यावेळेस मी वर्गामध्ये गेलो, विद्यार्थ्यांचं निरीक्षण केलं, त्यामध्ये मला एक असं जाणवलं की विद्यार्थ्यांचं यापूर्वी सराव झालेला आहे आणि या सराव घेण्यामागे मला असं वाटते की त्या शाळेतील शिक्षक आहे, त्या शिक्षकांचं जे श्रेय आहे हे दिसून आलेलं आहे.